आणि सोमनाथ भाऊ कुठे आहेत? सोमनाथ दादा, दादा मला एक वहिनी या. भावी नगरसेविका लाव आणि गाणं आमच्या वहिनी साहेबाला शोभल असंच म्हणणार आहे मी. कांद्याचे पैसे गेले तर गेले, पण वांदा नाही झालं पाहिजे. तुम्ही नाचला पाहिजे. पप्पांनी डान्स केला पाहिजे की नाही? मम्मीने केला पाहिजे की नाही? संपला विषय. इकडे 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 सांगा,
केला पाहिजे.
क्या बात है. भवाळ कांदा व्यापारी, बापरे, कांद्याचे व्यापारी, कांद्याचे आणि रुपये शंभर दिले. जोरदार टाळ्या महिला मंडळ. कुठे ते? कुठे गेलं? हाय का नाही बरं? सोमनाथ भाऊ आणि वहिनी, सोमनाथ भाऊ आणि वहिनी, वहिनी कुठे आहेत? वहिनी आमच्या किधर आहे? वहिनी किधर आहे? जी वहिनी असेल तिने हात वर करायचा. त्या का केला आहे का? हा. सोमनाथ भाऊ कुठे आहेत? सोमनाथ भाऊ कुठे आहेत? भावी नगरसेवक, खांदवे नगर, पुणे. वहिनी भावी नगरसेवक आहेत का त्या? झाल्या म्हणून समजायचं तुम्ही, पण त्यांनी स्टेजवर यायचं. रवी रणसिंग यांच्या वतीने परत एकदा दोनशे रुपयाचं बक्षीस. मगाशी पाचशे दिले आणि आता दोनशे. वहिनी आणि सोमनाथ भाऊ कुठे आहेत? सोमनाथ दादा, दादा मला एक वहिनी आण. कुठे वहिनी? कुठे माझी? हाय कुठं वहिनी? मग या ना इकडं. नाचायचं नाही आपण, तुम्ही फक्त जोडीला उभा राहायचंय. या भाऊला घेऊन या, भाऊला. अजून शंभर आले. क्या बात है. जितू भवाळ, मंगेश ठोंबरे या दोघांनी, त्या दोघांनी ठरवलंच आहे की तुम्ही यायचंच आहे स्टेजवर. दोघांनी ठरवलंच आहे. तुमचं आणि त्यांचं छिनलंय आता, छिनलंय आता, छिनलं. असू द्या, असू द्या, प्रेम आहे तुमच्यावर. या या भावी नगरसेविका लावते ना, लावते. त्यांच्यावर लय ध्यान आहे, त्यांच्यावर लय ध्यान. अय्या पोरी हो, कलवऱ्या या कलवऱ्या, नवरी नवरदेव पुढं आले ती हित या माझ्यापाशी या. एवढी मोठी नणंद आहे म्हणल्या काय भ्यायची गरज आहे का? हाय का भ्यायची गरज? आता काय ते नाही येत मला. शरद गायकवाड यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. खंडोबाचं गाणं या ठिकाणी होणार आहे बघा. आणि गाणं आमच्या वहिनी साहेबाला शोभल असंच म्हणणार आहे मी. आहे का अजून शंभर आहे का? सरा खिसा रिकामा झाला तर चालतोय, पण आज वहिनी मात्र नाचली पाहिजे. आणि गाणं मी काय सांगू म्हणते, मला काय करायचंय म्हणते तर त्या कानात म्हणतात होय कसं करू व? भाऊ म्हणतात मला काय सांगते तुझी तू बघ. हा कार्यक्रम धार्मिक आहे, कार्यक्रम धार्मिक आहे, कार्यक्रम जागरणाचा आहे. रवी रणसिंग अजून शंभर, आता कसं काय अजून अजून शंभर. हा नाचणार ना. कांदा व्यापारी सारे कांद्याचे पैसे गेले तर गेले, पण वांदा नाही झालं पाहिजे, तुम्ही नाचला पाहिजे. कार्यक्रम जागरणाचा आहे बघा. चार लोक चांगले म्हणतील, चार लोक वाईट म्हणतील, पण कार्यक्रम कशाचा आहे? जागरणाचा आहे. आणि जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला नवरी नवरदेव तुम्ही आज, आज कोण आहे तुम्ही? नवरी आणि नवरदेव. आणि नवरी नवरदेवाने नाचलं पाहिजे. माझ्या कार्यक्रमामध्ये बघता ना तुम्ही, हा हाजरी लावली पाहिजे. दत्ता भाऊ जन्मापासून मित्र आहे का? जन्माच्या आधीपासून तुम्ही मित्र आहे दोघं, आहे का नाही? मग मित्रांनी मित्राची अपेक्षा पूर्ण केली पाहिजे का नाही? केली पाहिजे का नाही? काय पैसे का पैसे, अजून कांद्याचे पैसे, कांद्याचे. आम्रपाली हॉटेलचे मालक देवारण सिंग तरी शंभरच दिले तर असू द्या, असू द्या याच ठिकाणी, पण तुम्ही नाचलं पाहिजे. या इकडे पोरी हो, दोघी जणी तिकडे, दादा अलीकडे या, दादा अलीकडे या, दादा तुम्ही अलीकडे या, तुम्ही वहिनी इथं या, माझ्यापाशी या दोघं. काय लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतोय का नाही? महिला मंडळ हा जोरदार टाळ्या वाजवा. भावी नगरसेवक आहे तर झाला म्हणून समजायचं, हा शब्द आहे माझा बघा. पण तुम्ही नाव वा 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 वा, नुसतं सोमनाथ नाही म्हणलं तर राव म्हणल्या राव. आणि राजवाड्यातल्या महिला नाही का, राजा शिव छत्रपतींच्या काळातल्या महिला नवऱ्याला म्हणायच्या राव राया. आता म्हणतात अरे सुरेश इकडे ये रे जरा बाबा, बाळा बेटा असं म्हणतात. पण आमच्या वहिनी साहेबांनी किती जुनं नाव घेतलंय का नाही. आता तुम्ही थोडस थोडस नाचायचंय, थोडस. पलीकडून नवरा अलीकडून ननंद आहे, समोर सास सासरे गावकरी बसलेत, कोणाला भ्यायची गरज आहे? भ्यायची गरज आहे कोणाला? सपोर्ट सगळ्यांचा आहे. कोणा कोणाला सपोर्ट आहे हात वर करा. कोणा कोणाला वाटतं त्यांनी डान्सच केला पाहिजे. क्या बात है, क्या बात, क्या बात. हा या ठिकाणी ऋषिकेश रणदिवे पाचशे. कसं काय नाचायच्या अगोदर ऋषिकेशचे झाले दोन हजार. म्हणून या ठिकाणी थोरली बायको म्हणजे म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली, गडावरती भांडणाचा कोंब उसळला. पण आमचे दादा दादा माझे सभ्य आहेत बर का. महिला मंडळ जोरदार टाळ्या दादा बहिणीसाठी. म्हाळसाराणी म्हणतात माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, मल्हारी वेडा झाला. हे कोण आहेत, हे कोण आहेत? चिरंजीव आहेत का? चेहऱ्यावरूनच ओळखलं मी की चिरंजीव असतील. चिरंजीव इकडे या, वर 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 नाचू नका, दोन मिनिटं इकडे या, दोनच मिनिटं माझ्यासाठी या इकडं, फक्त दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. पप्पाने डान्स केला पाहिजे की नाही? मम्मीने केला पाहिजे की नाही? संपला विषय. इकडे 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 सांगा,
केला पाहिजे.
क्या बात आहे. आता पोरग बी सांगतोय म्हणलं भ्यायची काय गरज आहे, आपल्याला त्यांनाच भ्यायचं आहे, त्यांनाच भ्यायचंय. मग त्यांनी परवानगी दिली म्हणल्यानंतर त्याला काय, मी आहे ना सोबत. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई ग.
माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीनं फितून नेला बाई ग.
आहा हा
मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीनं फितून नेला बाई ग.
ए माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई ग.
माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीनं फितून नेला बाई ग. मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीनं फितून नेला बाई ग.
बोला.
ओ हो, चालू असतो ऐकू येत नाही. मंगेश ठोंबरे स्पेशल संभळ्यासाठी शंभर रुपये. क्या बात है. बक्षीस काढलं पाहिजे, बक्षीस. ढोलकीवाल्याने सुद्धा बक्षीस काढलं पाहिजे, मास्तरने सुद्धा काढलं पाहिजे, आणि मेंढराच्या पिलावाने मागे बसलं ह्याने सुद्धा काढलं पाहिजे, झांजाने सुद्धा काढलं पाहिजे. अशी कला दाखवली पाहिजे. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, म्हणून नारीनं फितून नेला बाई. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, म्हणून नारीनं फितून नेला बाई ग.
माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पितवून नेला बाई ग. मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पितवून नेला बाई ग.
वारा झांजा झांजा झांजा, डोळे उघडा, डोळे उघडा. झांज कशी वाजली पाहिजे? डोळे उघडे करून, डोळे उघडे, वर बघायचं, वर लाकड, वर लाकड, वर लाकड. झोपले होते रंगमालात, बानुनार आली सपनात.
भानुनार आली सपनात, भानुनार आली सपनात.
झोपले होते रंगमालात, बानुनार आली सपनात.
भानुनार आली सपनात, भानुनार आली सपनात.
महिला मंडळ, देव रंगमहालामध्ये झोपलेले असताना चंदनपूरची बानुनार देवाच्या स्वप्नामध्ये आली. बिजली सारखं रूप धावून गेली. देवाने बानू बानू म्हणून चंदन खांब कवटाळीला. बानू
बानू मेली.
म्हणून म्हणायचंय, तिच्या रूपाला भुलून गेला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीला फितून नेला बाई ग.
माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पितवून नेला बाई ग. मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पितवून नेला बाई ग.
वारा सम्या. ओ हो.
भागचंदाजी सोमनाथचे वडील. वा, अनिलजी कांबळे कुणाचे मेवणे? तर भालचंद मामांचे मेवणे. कुणाला बोलू? भालचंद शिंदे कुठे? भालचंद शिंदे, तुमचे दाजी तुम्हाला बोलवत आहे. भालचंदजी शिंदे यांना कांबळे दाजी बोलवत आहेत, बरोबर ना? कांबळे दाजी कुठे ते? भालचंद शिंदे ड्युटीवर आहेत का? मग त्यांच्या पायाला लागलंय, मग अशीच बघितलंय मी. तिथंच नाचायचंय, तिथंच बर का, वर हात करून नाचायचं तिथंच. जरा कॅमेरा फिरवा तुम्ही सर्व बघा. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारी न फितून नेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारी न फितून नेला बाई ग.
मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितवून नेला बाई ग. मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितवून नेला बाई ग.
याचा आवाज सोड ना, याचा ढोलकीचा बघा. ओहो, क्या बात क्या बात. बघा मंगेश ठोंबरे तिघीला पैसे दिलेत, पण पद्धत कशी बघा. माझ्या पार्टीमध्ये पोरींना पैसे देण्याची पद्धत. ह्या तिघी तीन पैसे, हे तीन नोटा ह्या अशा पद्धतीने घ्यायच्या आहेत. हा, कांदा व्यापारी, कांदा व्यापारी यांच्या वतीने पोरींसाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आहे. बिचारा कलावंताचा जाणकार माणूस आहे बरं. कांद्याचे पैसे गेले तरी हरकत नाही, पण कार्यक्रमच झाला पाहिजे. माझ्या भाऊजाईचा माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितून नेला बाई. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितून नेला बाई ग.
मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितवून नेला बाई ग.
वारा सापड्या
मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं फितवून नेला बाई ग.
वडे ढोल्या. मल्हार झाला धनगर, राखी बांधूचे मेंढर.
राखी बानूची मेंढर, राखी बानूची मेंढर.
मल्हार झाला धनगर, वारी रानू.
मेंढर,
राखी बानूची मेंढर, राखी बानूची मेंढर.
मल्हार झाला धनगर, राखी बानूचे मेंढर. बघा, बक्षीस घेतलं पाहिजे, हे सुद्धा बोर नाही झाले पाहिजे, गाणे बी झाले पाहिजे आणि घर मालक सुद्धा नाचले पाहिजे. जाग्यावर जाग्यावर डान्स झाला का नाही? सर्वांनी जोरदार टाळ्या. देवहीन कसा फुलविला बाई ग, भानुनारी न तिथून नेला बाई, माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारी न तिथून नेला बाई ग.
मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पिटवून नेला बाई ग. मल्हारी वेडा झाला बाई ग, भानुनारीनं पिटवून नेला बाई ग.
चला, क्या बात, राजा ओ हो. अनिल कांबळे, अनिल कांबळे, तुम्ही या जरा इकडे. मामा, आहो मामा, सारगा मामाचं पण एक नाही, कामाचा एवढाच मामा कामाचा. या स्टेजवर या. संपलं परत.